मी pandurang kadam. आज आपण आहोत मानवत या ठिकाणी. आपण पाहिलं असेल या ग्राउंडवरती, इकडच्या बाजूला ग्राउंड दाखवूयात. उद्या मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची मानवत शहरामध्ये सायंकाळी 7 वाजता विराट सभा होणार आहे. त्या सभेचं या ठिकाणी आपण पाहत असाल पूर्ण तयारी चालू आहे आणि या बाजूला आमचे मराठा बांधव या ठिकाणी उभे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की या सभेची तयारी कुठपर्यंत आलेली आहे. उद्या सायंकाळी 7 वाजता या परभणी जिल्ह्यातील सर्व गरजवंत मराठ्यांना विनंती आहे की उद्या लाखोच्या संख्येनं मानवत शहरामध्ये या ठिकाणी आपण सायंकाळी 7 वाजता यायचं आहे. दादा आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. तर आपण सभेची तयारी कुठपर्यंत आलेली आहे त्या संदर्भात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. या बंधू, काय नाव आहे आपलं?
गोविंद घांडगे.
गोविंद गांडगे. कुठपर्यंत आली आपल्या सभेची तयारी?
सभेची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. इथं स्टेजची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. बाकी झेंडे वगैरे लागले इथं, बॅनर लागलेले इथं आणि पूर्ण ग्राउंड साफसफाई झालेली आहे. स्वयंसेवकाची नेमणूक झालेली आहे. सर्व सभेची तयारी जवळपास 90 ते 95% झालेली आहे आणि राहिलेली तयारी आजची आज आम्ही पूर्ण करणार आहोत.
प्रथमतः जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मानवतकरांसाठी, कारण केवळ किती दिवस भाऊ या समोर या भाऊ, तुम्ही भाऊ किती वेळ भेटला तुम्हाला सभेसाठी?
एक दिवस.
आता तुम्हाला थोडक्यात जर सांगायचं झालं तर 7 तारखेला आम्ही ज्या आमच्या बांधवांवर केसेस झाल्या होत्या, माझ्यावर बी झालेली आहे.
बरोबर,
आम्ही सगळे बांधव तिथं पोलीसवाल्यांनी बोलिलं होतं आम्हाला की तुम्ही आधार कार्ड आणि एक फोटो घेऊन या.
बर बर
आम्ही ते त्या नियोजनासाठी पोलीस स्टेशनला गेलो होतो.
बर.
तेवढ्यातच आम्हाला निरोप आला जरांगे पाटलांच्या टीमकडून की तुम्हाला आम्ही 10 तारीख संध्याकाळचा 7चा वेळ आम्ही देत आहोत. आम्ही तेव्हापासून तयारीला लागलेलो आहेत आणि आमच्या मानवत तालुक्यातील 54 गावांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे.
एक मराठा, लाख मराठा, म्हणजे ती Maratha Arakshan, तिची
एकच मिशन, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. जर आपण पाहिलं असेल म्हणजे ती किती तारखेची घटना होती ज्या दिवशी तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते?
7 तारखेची.
7 तारखेची, आज 10 तारखे, म्हणजे 3 दिवसामध्ये खरंच तुमचं मनापासून करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
हो हो हो.
या तळागाळातल्या प्रत्येक गावामधले मराठा बांधवांनी तुम्हाला साथ दिलेली आहे, ती तितकीच महत्वाची आहे. आपण सगळेजण समोर होऊन स्वतःहून या ठिकाणी काम करतायत. तुमच्या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी करावं तेवढं कमी.
मला एक आवर्जून गोष्ट सांगायची याच्यामध्ये. आता आम्ही ज्या ज्या गावाला सगळी समन्वयक समिती फिरलोत, आम्हाला एकाही गावातून असा पाहिजे होता त्याच्यापेक्षा जास्त रिस्पॉन्स आलेला आहे.
बरोबर.
प्रत्येक गावातून लोक म्हणत आहेत आम्हाला काय द्यायचे तिथं सांगा, तुम्हाला काय हवंय ते सांगा. आणि जेवढी त्यांनी लोकवर्गणी केलेली आहे तेवढी लोकवर्गणी परत द्यायची त्यांची इच्छा आहे. म्हणजे ते जर म्हणले अजून जर तुम्हाला कुठं कमी वाटत असेल तर आम्ही परत तेवढीच लोकवर्गणी देण्यासाठी तयार आहेत, असं 54ला 54 गावातून आम्हाला निरोप आलेला आहे.
एक मराठा.
त्यानंतर इथलचेच आमचे बंधू आहेत किरण भाऊ. किरण भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे याच्या संदर्भात?
खरं तर जगातली, देशातली आणि राज्यातली आणि जगातली सगळ्यात मोठी सभा अंतरवाली सराटी या ठिकाणी पार पडली.
परंतु त्यानंतर जिल्ह्यालाही लाखोच्या आणि करोडोच्या संख्येनं सभा झाल्या माननीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या. परंतु जिल्ह्यातली आणि तालुक्यातली, तालुका लेवलची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ही सभा नसून ही एक बैठक आहे, पण त्या सभेचं रूपांतर आम्ही विराट सभेमध्ये करून दाखवू आणि एवढ्या ताकदीनं माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी राहू की या महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना जे खोटं 10% आरक्षण दिलंय 50%च्या वरचं, जे टिकणार नाही, आजच त्याच्यावर कोर्टामध्ये स्टे आलाय आणि त्या स्टेमध्ये असं सांगितलंय की जे मराठा समाजाचं नोकर भरती जी चालू आहे त्याच्यामध्ये त्या वरच्या 10%तून कुठलीही नोकर भरती करू नये म्हणून असं सांगण्यात आलंय. त्यामुळं हा जो जनसैलाब आहे उद्या या ठिकाणी दिसणार आहे. खरं तर दादांनी आम्हाला सभा सांगितली नाही, दादा या ठिकाणाहून जाणार होते, फक्त दौरा सांगितला, एक बैठक 2 मिनिटाची बैठक. परंतु या मानवत तालुक्यातल्या आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या मनामध्ये ताकदीने एक पेटून उठण्याची आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची भावना आहे. कारण की इथल्या प्रत्येक मराठ्याला वाटतं, आम्ही असं बोलता बोलता सहज म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराज किंवा राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला येतील का नाही ते सांगता येत नाही, परंतु या माणसानं आमचा समाज संघटित केलाय आणि या संघटित केलेल्या समाजाच्या मागं आणि हा माणूस थांबलाय, त्याच्यामुळे आम्ही ताकदीने यांच्या मागं उभा टाकू एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. त्यानंतर खास परभणीवरून अर्जुन भाऊ या ठिकाणी भेटीसाठी आलेले आहेत सभेची तयारी पाहण्यासाठी. अर्जुन भाऊसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. परभणी जिल्ह्याचा आवाज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घुमवण्याचं काम या ठिकाणी अर्जुन भाऊने केलेलं आहे. आपण पाहिलं असेल वाशीला जेव्हा आपण 26 तारखेला मुंबई म्हणजे वाशीला होतं त्यावेळेस जी आपली मोठी सभा झाली होती दादांची, त्यावेळेस आमच्या परभणीचा आवाज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घुमवण्याचं काम या ठिकाणी अर्जुन भाऊनी केलं होतं. ते सुद्धा या ठिकाणी तयारीसाठी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करत आहोत. अर्जुन भाऊ, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत तिथलं वातावरण पाहता?
मला वारंवार आमच्या अमोल भाईंना, गोविंदरावनं कॉन्टॅक्ट होत असतात आमचे. अमोल भाऊ मला सकाळीच म्हणले की तुम्ही आमच्याकडे यायलाच तयार नाही, तर तसं नव्हतं. ही जी काय म्हणून दादाचा जो दौरा आहे हा पूर्ण परभणीमध्ये आहे आणि परभणी जिल्ह्यावर असल्या कारणामुळे आम्हाला सगळीकडं लक्ष ठेवणं हे प्रथम कर्तव्य. त्या अनुषंगानं मी 2 दिवस झाले इकडे येत होतो, पण येण्यास वेळ मिळाला नाही. पण आज मी अमोल भाऊला सांगितलं की मी आज बी यायलो आणि उद्या बी तुमच्यासोबतच राहणार आहे इथं.
अगदी बरोबर,
आणि इथं आल्याच्या नंतर खरंच असं दिसतंय की परभणी जिल्ह्यामध्ये हे जे काय मानवची जी टीम आहे, या मानवच्या टीमचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. कारण फार कमी वेळामध्ये, जसं की आता अमोलरावनं सांगितलं, गोविंदरावनं सांगितलं, किरण भायानं सांगितलं की कमी वेळ असताना इथल्या मानवतच्या गावगाड्यातल्या मराठ्याच्या पोरानं जे ह्यांना प्रतिसाद दिलाय ते खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे आणि कमी वेळामध्ये निश्चितच हा हे किरणनं सांगितलं ही संवाद बैठक होती आणि या बैठकीचं रूपांतर हे उद्या विराट सभेमध्ये होणार आहे, याच्यात काही दुमत नाही.
बरोबर,
त्याच्यामुळं मी मुद्दाम परभणीहून इथं आलो की काय आमचे मराठा बांधव कसं चाललंय, काय चाललंय. इथं आल्याच्या नंतर माझं मन तृप्त झालं आणि 100% हेच सांगायचंय की येणारा काळ हा मनोज दादाचा असल. जसं मी वाशीच्या सभेत सांगितलं होतं की आता कसं तर मनोज दादा म्हणते तसं.
इतकंच. एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्याला याबद्दल अधिक माहिती, सभेची तयारी असेल किंवा उद्याची सभा लाईव्ह असेल तर आपल्याला निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.